कर्जत खालापूर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व महायुतीचे आमदार महेंद्र शेठ थोरवे करत आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचीच उमेदवारी फिक्स होईल असं वाटत असतानाच महायुतीमध्येच दोन गट पडल्याचं सिद्ध झालेलं आहे आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून सुधाकर घारे हे मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्याच्यामुळे महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडल्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यावरच आजचा हा संपादकीय. नमस्कार, मी महेश तनके, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे कर्जत खालापूर मतदारसंघावरून अजित पवार गट व शिवसेनेमध्ये वाद पेटला. अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. एकमेकाचे जे जागा आहेत त्या इतर पक्षांना मिळाव्यात अशा पद्धतीचा आग्रह काही ठिकाणी धरला जात आहे. मुळात सुरुवातीला एक जी बैठक झाली होती भारतीय जनता पार्टीची, त्या बैठकीमध्ये ज्यांनी जी जागा जिंकलेली आहे ती जागा त्याला अशा पद्धतीचं म्हटलं होतं. अगदी सुनील तटकरेंनी सुद्धा या संदर्भामध्ये होकार दिला होता. मात्र आत्ता कर्जत खालापूर रायगड जिल्ह्यामधला जो मतदारसंघ आहे त्याच्यावरून पुन्हा एकदा वाद पेटल्याचं चित्र दिसत आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचं नेतृत्व सध्या महेंद्र शेठ थोरवे हे शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख करत आहेत आणि महायुती महाराष्ट्रामध्ये आहे. महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाण्याची तयारी तिन्ही पक्षांना केलेली असतानाच अशा पद्धतीचा महेंद्र थोरवे हेच उमेदवार असतील असं वाटत असताना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाने सुधाकर घारे यांना समोर केलेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये पंचायत समिती गटापासून त्यांनी गावापर्यंत गावभेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे सुधाकर घारेंनी. आणि ही सुधाकर घारेंनी ज्या पद्धतीनं आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे त्या प्रचारामध्ये आपणच उमेदवार असू अशा पद्धतीचं त्यांनी जाहीरपणे नमूद केलेलं आहे. अगदी केवळ सुधाकर घारे नाही तर राष्ट्रवादीच्या जे काही प्रमुख पदाधिकारी आहेत ते सुद्धा अशाच पद्धतीनं बोलत आहेत. आणि या संदर्भामध्ये एका ठिकाणी महेंद्र शेठ थोरवे यांनी राष्ट्रवादीवर मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा एक पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महेंद्र शेठ थोरवे यांच्यावर प्रचंड अशी जहरी टीका राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून करण्यात आली होती. त्याच्यामुळे नेमकी लढत कोणाची होणार आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी होणारच आहे, परंतु आज कर्जत खालापूर या मतदारसंघाचा जर विचार केला तर त्यांचा विरोधी पक्ष किंवा त्यांचा विरोधी असणारी महाविकास आघाडी सध्या बाजूला आहे. मात्र त्याच महायुतीमध्ये असणारे दोन घटक पक्ष एकमेकाला भिडल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. महेंद्र थोरवे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून प्रतिनिधित्व करतात, तर राष्ट्रवादी अजित पवार गट याचे प्रदेशाध्यक्ष जे सुनील तटकरे आहेत आणि त्यांच्याच जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं महायुतीला खिंडार पडेल अशा पद्धतीचं वक्तव्य दोन्ही पार्टींच्याकडून होत आहे आणि त्याच्यामुळे एक चर्चेचा विषय कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये झालेला आहे. नेमकी ही जागा कोणाला मिळणार या संदर्भामध्ये वारंवार वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होत आहेत. मध्यंतरी दोन्ही पक्षांच्याकडून प्रत्येक गावामध्ये गावभेटी सुरू केलेल्या आहेत. महेंद्र थोरवे यांनी नुकताच एक पक्षप्रवेश सोहळासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घेतला. मात्र सुधाकर घारे हे आपण उमेदवार असल्याच्या पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये फिरत आहेत आणि त्यांच्या गावभेटींना सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसत आहे. अर्थात या सगळ्या बाबतीचा जर विचार केला तर एक मात्र लक्षात येतंय की महाविकास आघाडीला कशा पद्धतीनं टप द्यायची, कशा पद्धतीनं त्यांना सामोरं जायचं हे सध्या बाजूला पडलं असून आम्हालाच कशा पद्धतीनं उमेदवारी मिळेल या दृष्टिकोनातून अजित पवार राष्ट्रवादी गट आणि शिवसेना शिंदे गट एकमेकांच्या विरोधामध्ये बोलत आहेत, एकमेकांच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. मध्यंतरी या संदर्भामध्ये पुन्हा एकदा महेंद्र शेठ थोरवे यांना पत्रकारांनी छेडले असता त्यांनी या संदर्भामध्ये बोलताना स्पष्टपणे राष्ट्रवादी काँग्रेसवर आरोप केलेले आहेत की जर खरंच तुम्हाला या ठिकाणी ही कर्जत खालापूर मतदारसंघ लढवायचा असेल तर आधी सत्तेतून बाहेर पडा आणि मग काय तुम्हाला उमेदवारी करायची असेल ती करा, अशा पद्धतीचा जाहीर आरोप त्यांनी त्यांच्यावर केलेला आहे. कारण या ठिकाणी अजित पवार गट जो होता तो अजित पवार गट किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी, यापूर्वी राष्ट्रवादी हा एकच पक्ष होता आणि ते विरोधी पक्षामध्ये होते. मात्र त्यांनी पक्ष फोडला, अजित पवार महायुतीमध्ये सामील झाले आणि त्याच्यानंतर ते स्वतः अर्थमंत्री झाल्यानंतर मोठ्या पद्धतीचा निधी या युती सरकारच्या माध्यमातून राष्ट्रवादीला मिळालेला आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादीने अशा पद्धतीचा दावा करण्याच्या अगोदर पहिल्यांदा या सत्तेतून बाहेर पडावे आणि मग सत्तेच्या विरोधामध्ये किंवा महायुतीच्या विरोधामध्ये आपणच उमेदवार असल्याचा जो काही भास लोकांना दाखवत आहे तो त्यांनी बंद करावा, अशा पद्धतीचा महेंद्र थोरवे यांनी आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळेच नेते आता एकत्र झाल्याचं चित्र दिसतंय आणि त्यांनी एकमुखाने सुधाकर घारे यांना पाठिंबा दिल्याचं एकंदरीत ज्या काही आलेल्या बातम्या, ज्या काही सोशल माध्यमांवर ज्या काही चर्चा होत आहेत त्याच्यावरून दिसून येत आहे. त्याच्यामुळे सुधाकर घारे हे कुठल्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी करतील अशा पद्धतीचं चित्र आहे. मात्र जर फॉर्म्युलाचा जर विचार केला तर ज्यांनी जी जागा जिंकलेली ती त्याला जागा द्यायची असं जर ठरलं तर मात्र सुधाकर घारे यांना उमेदवारी मिळणं मुश्किल होईल आणि पुन्हा एकदा महेंद्र थोरवे यांचं त्यांना काम करावं लागेल. अर्थात आत्ता ज्या पद्धतीनं शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट याच्यामध्ये हमरी तुमरी होत आहे, वाद पेटत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्याच्यामुळे पुन्हा एकदा कदाचित सुधाकर घारे यांना उमेदवारी मिळाली तर शिंदे गट त्यांचं प्रामाणिकपणे काम करेल का, किंवा महेंद्र थोरवे यांना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून किंवा विद्यमान आमदार म्हणून जर त्यांना उमेदवारी मिळाली तर राष्ट्रवादी काँग्रेस सुधाकर घारे त्यांचा संपूर्ण चमू त्यांच्याशी प्रामाणिकपणे काम करेल का, हा एक मोठा चर्चेचा विषय किंवा संशोधनाचा विषय होऊ पाहतोय. मात्र आजच्या घडीला दोन्ही पक्षांमध्ये जी काही तुतू मैमै होत आहे त्याच्यावरून त्या दोघांमध्ये प्रचंड टोकाला वाद गेल्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. अर्थात याचा फायदा कदाचित महाविकास आघाडीला होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे या संदर्भामध्ये अजित पवार गटाचे सुधाकर घारे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस त्या कर्जत खालापूर मतदारसंघातले पदाधिकारी आणि महेंद्र थोरवे आणि त्यांचे पदाधिकारी यांच्यामध्ये खरं म्हणजे वरिष्ठ पातळीवरून समेट होण्याची गरज दिसत आहे. मात्र असं असलं तरी दोन्हीकडून मोठ्या पद्धतीनं स्थानिक पातळीवर आरोप प्रत्यारोप होत असताना दोन्ही पक्षाचे प्रदेश पदाधिकारी मात्र यावर कुठल्याच पद्धतीचा हस्तक्षेप करत नाहीत हेच याच्यावरून दिसून येत आहे.